मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्वच माझ्या माता भगिनी, इकडे यायच्या अगोदरच आम्ही लोकनेते अजितदादा पवार सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन करून आलो. त्यामुळे आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सभागृहाचं भूमिपूजन झालं असं जाहीर करते. लवकरात लवकर ही दिमागदार इमारत उभी राहावी आणि तिचं लवकरात लवकर तिचं सगळं बांधकाम व्हावं आणि असंच या सोहळ्यासाठी आपण सगळ्यांनी परत एकत्र यावं अशा मी शुभेच्छा देते. तसेच आपल्याला माहिती आहे की आजचा हा कार्यक्रम वंचित कष्टकऱ्या दिलासा आधार देणारा, हा सगळ्याच माझ्या तमाम जनतेला दिलासा देणारा हा कार्यक्रम आहे. यापूर्वी देखील मी एकदा या कार्यक्रमाला आले होते. त्यावेळी कष्टकरी बंधूंना, माझ्या आणि तमाम भगिनींना त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद मी पाहिला होता तो आजही माझ्या लक्षात आहे. त्यामुळंच तसं बघायला गेलं तर आदरणीय सतीश भैयांचा कसलाही कुठलाही कार्यक्रम असला की त्यांचा आग्रह नेहमीच मी त्यांच्या कार्यक्रमाला यावं किंवा मी त्यांच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं असा आग्रह नेहमीच राहिलेला असतो. आणि आजही 2च दिवसापूर्वी त्यांनी मला सांगितलं की आपण या कार्यक्रमाला यावं आणि मी खास आज दादांचा कार्यक्रम होता तरी सुद्धा मी खास सतीश यांच्या आग्रहास्तव आज आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. कारण आपण त्यांचं भाषण बघितलं, त्यांची प्रस्तावना होती, त्यांच्या आदरणीय दादांचं आणि त्यांचं नातं हे राजकारणाच्या पलीकडचं आहे. आपण बघितलं आहे की त्यांच्या या भाषणामध्ये जो मूळ मुद्दा होता की दादांवरचा त्यांचा हक्क, त्यांचा विश्वास, त्यांची कळकळ आणि मुळातच बारामतीकरांसाठी असलेली त्यांची जाणीव. आणि मी आजच्या या निमित्तानं आपल्या सगळ्याच बारामतीकरांना आणि सगळ्याच इथल्या जनतेला सांगू इच्छिते की आपल्या मनामधली जी भावना आहे ती हक्काची आहे, प्रेमाची आहे आणि मनापासूनची, बेंबीच्या देठापासूनची जी भावना आहे ती मी नक्कीच दादांपर्यंत पोहोचवीन. आणि आपण दादांना सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण हो अशीच आपण त्यांना मागणी करू असं माझ्या तुमच्यातर्फे त्यांना सांगते. कारण आज बारामती तालुक्यामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं मी कुठल्या ना कुठल्या भागामध्ये जाते. आपल्याला माहिती आहे की सध्या महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अगदी माझ्या तळागाळातल्या महिलेपर्यंत पोहोचलेली आहे आणि जिथे जिथे जाईल तिथे माझ्या महिला भगिनींचा प्रचंड जनसमुदाय, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मी स्वतः पाहत आलेली आहे. फक्त माझी लाडकी बहीण योजनाच नाही, तर अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारनं अनेक योजनांचा वर्षाव आपल्या जनतेवर केलेला आहे. माझ्या लाडक्या बहिणी तर सुखावलेल्या आहेतच आणि आदरणीय दादांनी परवाच महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय सांगितला आणि याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे दिवाळीच्या आधीच्या 2 महिन्यांची जी रक्कम आहे ती या 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे यावर्षी आपल्या सगळ्यांची दिवाळी सुद्धा गोड होणार आहे. अशा आणि अनेक प्रकारच्या योजना या सरकारने केलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की आपण सगळे ग्रामीण भागातले आहोत, शेतकरी आहोत. शेतकऱ्यांचे सुद्धा 60 HPच्या पुढच्या बिलं जी आहेत ती सगळी बिलं आता या सरकारने माफ केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या अनेकांच्या मुली शिकत असतील, काहींच्या शिकल्या असतील किंवा काहींच्या शिकत असतील, पण 12वी नंतरचं मुलींचं शिक्षण, ज्याला की अनेक वेळेला आपल्याला खर्चासाठी म्हणून पैसे नसल्यामुळे मुली शिक्षणाला वंचित राहतात, तर 12वी नंतरच्या शिक्षणासाठी मुलींचं जे आपण कधी आपल्या मुली 12वी नंतर इंजिनिअरिंग करतात, तर कोणी मेडिकलला जातं, कोणी ग्रॅज्युएशन करतं, कोणी फार्मसीला जातं. तर अशा मुलींना शिक्षणासाठी खूप पैसा खर्च करावा लागतो, त्याची ऐपत नसते. म्हणूनच महाराष्ट्र सरकारने या सर्व मुलींचं शिक्षण 12वी नंतरचं फ्री केलेलं आहे. असलेलं आवडत नाही, त्यांचा फक्त आणि फक्त कामावर विश्वास आहे. खरं सांगायचं तर मात्र तुम्ही सर्वांनी त्यांच्या प्रेमाखातर त्यांचं या सभागृहाला नाव दिलं, त्या मागच्या भावना मी समजू शकते. तुमच्या सामाजिक कार्याला खरं तर आमच्या नेहमीच शुभेच्छा राहिलेल्या आहेत, पण आता सुद्धा तुम्हाला अनेक योजनांसाठी निधी मिळालेला आहे. त्या सर्वच कामासाठी माझ्यातर्फे आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देते. आपण नेहमीच मला बोलवत असता आणि आताही तुम्ही मला या कार्यक्रमासाठी बोलवलं, मला या सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद परत एकदा अनुभवायला मिळाला, त्याबद्दल आणि सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे माझं स्वागत सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून आभार मानते.
आदरणीय सतीश भैयांचा निरोप मी आदरणीय दादांपर्यंत नक्कीच पोहोचवते आणि इथेच थांबते. धन्यवाद.